shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण सव्वीस फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत तर दूर होणारच आहेत. पण आपल्या सात पिढ्या धन धान्याची आपल्याला कमतरताही होणार नाही. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला अकरा वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. तुम्ही शक्य असेल तर तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा पूजाही करून घ्यायची. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. जर तुम्ही व्रत करणार असतील तर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाला जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. तसेच महादेवांच्या पूजेबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करून झाल्यानंतर त्यांना बेलाचं पत्र, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच कापुराने जे आहे महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच शिवचालिसाचं, शिवस्तोत्राचं पठणसुद्धा आपल्याला करायचं. जेवढा जास्त महामृत्युंजय मंत्राचा आपल्याला जप करता येईल तेवढा आपल्याला जप हा करायचा. अशा रीतीने आपल्याला विधिवत महादेवांची पूजा आणि सेवाही करून घ्यायची. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमायाचनाही करून घ्यायची आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतो. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं राहतं. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानण्यात आली आहे. देवी अन्नपूर्णेची प्रतिमा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोषही दूर होतो. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून अन्नपूर्णा देवीची पूजा आणि सेवाही करायची. ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहणार नाही. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची. आपल्याला एक तामण घ्यायचं, तामणामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला ठेवायचं आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपल्याला अकरा पळी जलाभिषेक हा करायचा. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. अशा रीतीने आपल्याला अकरा पळी जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आता अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची ते म्हणजे तांदूळ.
आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे, पण जे तांदूळ आपण घेणार आहेत ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता ह्या तांदळामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आणि ह्या तांदळाला आपल्याला लाल पिवळं करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे तांदूळ जे आहेत ते अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. पण हे तांदूळ अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे, ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या तांदळाचं अर्चनसुद्धा करायचं आहे. अगदी तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत तुम्ही हे तांदळाचं अर्चन करू शकतात किंवा डायरेक्ट तिच्या डोक्यावर सुद्धा हे तांदळाचं अर्चन जे आहे ते करू शकतात. आपल्या उजव्या हाताचा अंगठा तसेच मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या तीन बोटांनी अर्थात काय तर मृगी मुद्रेने आपल्याला हे तांदळाचं अर्चन जे आहे ते करायचं आहे. प्रत्येक वेळी जे आपण अन्नपूर्णा मातेवर तांदूळ अर्पण करणार आहे ते आपल्याला निरंतर ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता हे तांदूळ आपल्याला कितपर्यंत अर्पण करायचे आहेत तर जिथपर्यंत हे तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला हे तांदळाचं अर्चन जे आहे ते करायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय तुम्ही देवघरामध्ये बसून करू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकतात, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, स्वयंपाकघराचा ओटा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. स्वयंपाकघराच्या ओट्याच्या वरती जी भिंत असते तिथे आपल्याला हळद कुंकू आणि तुपाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचे. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या गॅसची जी शेगडी असते त्याची सुद्धा पूजाही करून घ्यायची. त्याच्यावर सुद्धा आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता आपल्या स्वयंपाकघराच्या ओट्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं. अन्न अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच खिरीचा नैवेद्य सुद्धा संध्याकाळी आपल्याला आवर्जून अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ह्या तांदळातनं बाहेर काढून घ्यायचं. पुन्हा एक वाटी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचे आणि त्यामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवून पुन्हा तिला देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आता हे जे आपण लाल पिवळे केलेले तांदूळ आहेत ज्यामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर ठेवलेले आहे, त्यामुळे ते जे तांदूळ आहेत ते अभिमंत्रित होतात. त्या अभिमंत्रित तांदळामधले आपल्याला एकवीस तांदळाचे दाणे जे आहेत ते मोजून घ्यायचे आहेत. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला ह्या तांदळाला ठेवायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली तुम्ही तुमच्या घरच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा अगदी तुम्ही पाकिटामध्ये सुद्धा ठेवू शकतात. अशी अभिमंत्रित केलेले तांदूळ आपल्याजवळ असल्यामुळे आपल्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरता होत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरावर कायम अन्नपूर्णा मातेची कृपाही होत असते. त्याचबरोबर जे उरलेले तांदूळ आहेत ते आपल्याला एका डब्बीमध्ये भरून ठेवायचे. जेव्हा पण आपल्या घरामध्ये कोणतंही शुभ कार्य असेल, पूजा असेल, विवाह असेल तर त्यामध्ये आपल्याला या तांदळाला वापरायचं आहे. असं केल्यामुळे आपल्यावर कायम अन्नपूर्णा मातेची कृपाही होत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण अन्नपूर्णा देवीची पूजा केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. हर हर महादेव.